नमस्कार. उत्तराखंडमधनं सध्या सायबर फसवणुकीची एक नवीनच आणि जरा चिंताजनक बातमी येते आहे.
हो, मी पण ऐकलंय याबद्दल.
म्हणजे फक्त ₹1 च्या ऑनलाईन पेमेंटच्या नावाखाली लोकांची बँक खाती पूर्णपणे रिकामी केली जात आहेत.
धक्कादायक आहे खरंच.
आपल्याकडे ना या प्रकरणावरचे काही रिपोर्ट्स आणि माहिती आहे, त्यातून हा घोटाळा नेमका कसा आहे हे कळते.
हम्म.
तर आज आपण हेच समजून घेऊ की हे ₹1चं प्रकरण नक्की काय आहे, फसवणारे लोक कसं जाळ्यात ओढतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण यापासून सावध कसं राहायचं.
अगदी, यावर बोलणं गरजेचं आहे.
हो, तर चला जरा खोलवर जाऊन बघूया.
नक्कीच.
आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे देहरादूनमध्ये नुकत्याच दोन घटना घडल्यात. दोन्ही केसेसमध्ये काय झालं, पीडितांना फक्त ₹1 ऑनलाईन भरायला सांगितला गेला.
फक्त ₹1?
हो, आणि जसा त्यांनी तो भरला, त्यांचे डिटेल्स शेअर केले, तसं दोघांच्याही अकाउंटमधनं जवळपास ₹49,999, म्हणजे जवळजवळ ₹50,000 काढले गेले.
अरे बापरे!
एका केसमध्ये कुरिअर कंपनीचा बहाणा होता, तर दुसऱ्या वेळेस कोणीतरी नातेवाईक असल्याचं भासवून पैसे मागितले. म्हणजे विचार करा, फक्त ₹1 आणि एवढं मोठं नुकसान.
हो, आणि सायबर तज्ज्ञ जे आहेत ते या प्रकाराला मायक्रो ट्रान्झॅक्शन फ्रॉड असं म्हणतात.
Micro transaction fraud?
हो, म्हणजे फसवणुकीची सुरुवात अगदी लहान रकमेने होते, फक्त 1 रुपयाने.
पण एक मिनिट, फक्त ₹1 म्हणजे एवढी लहान रक्कम लोकांना संशयास्पद नाही वाटत? यामागे काय लॉजिक आहे? काय काय म्हणतात त्याला, सायकोलॉजी काय आहे?
बरोबर प्रश्न विचारलात. हीच तर त्यांची खरी युक्ती आहे. म्हणजे बघा, ₹1 ही रक्कम इतकी किरकोळ आहे की आपल्याला ती धोकादायक वाटतच नाही. उलट त्यामुळे त्यांचा विश्वास संपादन करणं सोपं जातं. ते असं भासवतात की हे काहीतरी व्हेरिफिकेशनसाठी आहे किंवा अगदी छोटंसं शुल्क आहे. पण हाच विश्वास मोठ्या फसवणुकीचं, काय म्हणतात त्याला, एंट्री पॉइंट ठरतो.
अच्छा.
आणि हे जे गुन्हेगार आहेत ना, ते फक्त टेक्नॉलॉजीवर अवलंबून नाहीयेत. ते लोकांच्या भावना, त्यांचा विश्वास आणि कधीकधी त्यांच्या गरजेचा पण पद्धतशीरपणे गैरवापर करतात.
म्हणजे टेक्नॉलॉजीपेक्षा जास्त हा लोकांच्या विश्वासावर आणि इमोशन्सवरचा खेळ आहे असं दिसतोय.
अगदी अगदी बरोबर. या फसवणुकीचं यश आहे ना, ते तांत्रिक गोष्टी आणि ही मानसिक हाताळणी या दोन्हीवर अवलंबून आहे. लोकांना असं वाटायला लावलं जातं की ते अगदी रोजचा साधा व्यवहार करत आहेत किंवा कुटुंबातल्या कुणाला तरी मदत करत आहेत. त्यामुळे काय होतं, लोक घाई करतात किंवा भावनेच्या भरात पटकन डिटेल्स देऊन टाकतात.
हो, होतं असं कधी कधी.
तो ₹1 फक्त आकडा नाहीये, तो तुमच्या मनातली सावधगिरीची भिंत भेदण्यासाठी वापरलेला एक डाव आहे असं समजा. आणि नुकसान होईपर्यंत आपल्याला कळत सुद्धा नाही की आपण फसलोय.
हे ऐकून खरंच काळजी वाटते. लोकांच्या याच विश्वासाचा आणि घाईचा कसा फायदा घेतला जातोय. मग मला सांगा, यापासून स्वतःला वाचवण्यासाठी काय करायला हवं?
काय ठोस उपाय आहेत?
आपल्याला OTP अजिबात शेअर करू नका.
अजिबात नाही. समोरची व्यक्ती कितीही विश्वासू वाटली तरी.
अजिबात नाही. समोरची व्यक्ती कितीही विश्वासार्ह वाटली किंवा रक्कम कितीही लहान असली तरीही नाही. हे कटाक्षाने पाळायलाच हवं.
आणि समजा असे कॉल झाले किंवा लिंक्स आल्या तर?
अनोळखी नंबरवरून येणारे कॉल्स किंवा मेसेजेस, त्यावर लगेच विश्वास ठेवू नका. आधी खात्री करा. कोणी कितीही निकड दाखवली, कितीही अर्जन्सी दाखवली तरी घाई करू नका अजिबात.
आणि लिंक्सचं काय?
संशयास्पद लिंक्सवर तर क्लिक करणं पूर्णपणे टाळा. आणि जर कधी तुम्हाला थोडा जरी संशय आला की काहीतरी गडबड आहे किंवा फसवणूक झाली आहे असं वाटलं, तर तात्काळ राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन नंबर आहे 1930, त्यावर संपर्क साधा.
1930.
हो, किंवा cybercrime.gov.in हे सरकारी पोर्टल आहे, तिथे तक्रार नोंदवा. जितक्या लवकर तक्रार कराल तितकं चांगलं. वेळ खूप महत्वाची असते अशा प्रकरणांमध्ये.
अच्छा, ओके. म्हणजे थोडक्यात सायबर गुन्हेगार सतत त्यांचे मार्ग बदलत आहेत, नाही का?
अगदी.
फक्त ₹1 सारखी अगदी क्षुल्लक वाटणारी गोष्टसुद्धा आपल्याला किती मोठ्या आर्थिक नुकसानीत टाकू शकते. त्यामुळे आपण सगळ्यांनी जास्त जागरूक आणि सतर्क राहणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
हो, नक्कीच. आणि या सगळ्या प्रकारावरून ना एक महत्वाचा विचार खरंच मनात येतो. म्हणजे बघा, आजचं युग हे डिजिटल आहे. आपण रोज कितीतरी छोटे छोटे ऑनलाईन व्यवहार करतो.
हो, अगदी रोजचे झाले आहेत ते.
बरोबर. मग अशा वेळी विश्वास आणि सुरक्षितता यांच्यामध्ये बॅलन्स कसा साधायचा? फक्त ₹1 सारखी गोष्ट वापरून लोकांचा विश्वास इतक्या सहजपणे कसा मिळवला जातो आणि त्याचाच शस्त्र म्हणून कसा वापर होतो, हे खूप विचार करायला लावणार आहे.
खरंय.
आणि भविष्यात जसजशी टेक्नॉलॉजी अजून बदलेल, तसतसं या फसवणुकीचं स्वरूप आणखी किती बदलू शकतं आणि आपण त्याला कसं तोंड देणार, हा एक मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे, नाही का?